नमस्कार. मतदान निकालानंतर ईव्हीएम तपासणीचा पर्याय खुला, मात्र मतपत्रिकेद्वारे मतदान होणार नाही, सर्वोच्च न्यायालय. दुसऱ्या टप्प्याचे मतदान सुरू असताना न्यायमूर्ती खन्ना आणि न्यायमूर्ती दत्ता यांच्या पीठाने दोन वेगवेगळ्या आदेशाद्वारे हा परस्पर सहमतीचा निकाल दिला आहे. या प्रकरणी असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्मर्स, अभय छाजेड व अरुण कुमार अग्रवाल प्रमुख याचिकेकर्ते होते. न्यायालयाने ईव्हीएम तपासणीची मुभा देणे हा आमचा आंशिक विजय असून आता एका मतदारसंघातील सुमारे 100 मतदान केंद्रावरील ईव्हीएम तपासणे शक्य होईल, असे याचिकेकर्ते छाजेड यांनी सांगितलेले आहे. 100% व्हीव्हीपॅटची मोजणी करून ईव्हीएममधील मताची पडताळणी होणार नाही, तसेच पूर्वीप्रमाणे मतपत्रिकेच्या माध्यमातून मतदान देखील होणार नाही, असा महत्त्वपूर्ण निकाल शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. आणि या निकालासोबतच दोन प्रमुख आदेशही दिले आहेत. ते आदेश आता आपण पाहत आहोत. यामध्ये पहिला आदेश, निकालानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावरील उमेदवारांनी 7 दिवसाच्या आत लेखी तक्रार केल्यास लोकसभा मतदारसंघात प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील 5% EVM control unit, ballot unit आणि व्हीव्हीपॅटमधील बर्न झालेल्या मेमरी सेमीकंट्रोल चिपची तपासणी ईव्हीएम निर्मात्याच्या म्हणजेच अभियंत्याच्या पथकाकडून करण्यात यावी. तपासणी खर्च उमेदवाराला करावा लागेल. ईव्हीएममध्ये छेडछाड आढळल्यास खर्च उमेदवाराला परत करण्यात यावा. तपासणी करावयाच्या 5% ईव्हीएम निवड तक्रारकर्त्या उमेदवारास किंवा त्यांच्या प्रतिनिधीला करण्याची मुभा देखील देण्यात आली आहे. दुसरा आदेश, येत्या 1 मे 2024पासून, म्हणजेच तिसऱ्या टप्प्यात होणाऱ्या मतदानापासून ईव्हीएममध्ये निवडणूक चिन्ह लोड करण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर सिम्बॉल लोडिंग युनिट उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधीच्या स्वाक्षरीनिशी सीलबंद कंटेनरमध्ये ठेवण्यात यावे आणि मतमोजणी होऊन निकाल लागल्यानंतर किमान 45 दिवस ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटसोबत सील करून स्ट्रॉंग रूममध्ये ठेवले जावे. ईव्हीएमप्रमाणेच सिम्बॉल लोडिंग युनिट उघडले आणि तपासले जावे, असा प्रमुख दोन आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहे.